मध्य प्रदेश येथून गहू घेऊन सोलापूरकडे जाणाऱ्या ट्रक चालकाला नगर मनमाड रोडवरील देहरे टोलनाक्याजवळ अडवून त्याचे हातपाय बांधून ट्रकमधील नऊ लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीच्या गव्हाच्या नऊशे त्रेपन्न गोण्या दुसऱ्या ट्रकमध्ये भरून लुटून नेणाऱ्या चार जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडले. त्यांच्याकडून लुटलेला गहू व माल ट्रक असा पस्तीस लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. लुटीची ही घटना सत्तावीस जानेवारीला रात्री आठ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास घडली होती. या लुटारूंनी ट्रक चालक जगदीश चतुर्भुज माळी याला व क्लीनरला पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे शिवारात सोडून दिले होते. अठ्ठावीस जानेवारीला माळी यानं एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चार जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, संदीप मुरकुटे, महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, विष्णू भागवत, विजय पवार, दीपक घाटकर, फुरकान शेख, राहुल डोके, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, योगेश कर्डिले, विशाल तनपुरे, रमीज राजा आतार, प्रशांत राठोड, अरुण मोरे, भगवान धुळे, उत्तरेश्वर मोराळे यांचे तीन वेगवेगळे पथके तयार करून या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. या पथकांनी तात्काळ घटनाठिकाणी भेट देऊन आरोपीचे गुन्हा करण्याची पद्धत तसेच व्यावसायिक कौशल्याचे आधारे आरोपींची माहिती काढत असताना पथकास सदरचा गुन्हा हा अर्जुनसिंग सरदार व त्याचे साथीदारांनी केल्याची माहिती मिळाली. सदर माहितीचे आधारे आरोपींचा मध्य प्रदेश राज्यामध्ये शोध घेत असताना सदरचे आरोपी हे शिवपुरी मध्य प्रदेश येथून पुणे या ठिकाणी जाणार असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने आरोपींच्या ट्रकचा पाठलाग करून सदरची ट्रक क्रमांक आर जे अकरा जी सी दोन हजार सातशे चार ही अरणगाव परिसरामध्ये ताब्यात घेतली. सदर ट्रकमध्ये अर्जुनसिंग नारायणसिंग सरदार वय एकेचाळीस, सागरसिंग गुर्जनसिंग सरदार वय एकेचाळीस, दोघे राहणार मध्य प्रदेश हे मिळून आले. त्यांच्याकडे सखोल व बारकाईने चौकशी केल्यावर त्यांनी साथीदार कल्ला शब्बीरा कोहरी, रतिलाम मदनलाल कोहरी वय चाळीस, राहणार मध्य प्रदेश यांचेसह केल्याची कबुली दिली.
त्यानंतर सदर आरोपींनाही ताब्यात घेण्यात आलेले आहे. आरोपींनी चोरी केलेला गहू विकण्याचे दृष्टीने दुसरे प्लास्टिक बारदाना खरेदी करून चोरीचा गहू सदर बारदानामध्ये भरलेला असून आरोपींकडून एकूण दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा चारशे पंच्याहत्तर गोण्यामध्ये भरलेला एकूण सव्वीस टन गहू, पस्तीस लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण पस्तीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपासकामी M I D C police Thane येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले आहे.